नमस्कार मित्रांनो, सुर्लीमध्ये एक आदत एक मैदान भव्य दिव्य 28 एप्रिलला भरण्यात येणार आहे. ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आणि पीरसाहेबी यात्रेनिमित्त मित्रांनो आयोजक एकदम सुंदर केलेलं आहे. बघूया मित्रांनो, आज आपल्यासमोर आयोजक बघूया, त्यांच्या संग माहिती घेऊया मैदान कसं पार पडणार ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक आदत एक बैल मैदान तुम्ही 28 एप्रिलला घेतलं आहे, कसं नियोजन केलं आहे?
नियोजन काय आपल्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आपण केलेलं आहे आणि पीरसाहेब उत्सवानिमित्त केलेलं आहे.
म्हणजे कसं मैदान पार पडणार आहे, कशी नोंदणी होणार आहे तुमच्या?
नोंदणी काय आपण आदल्या दिवशीपासून आत्तापासूनच चालू आहे नोंद. ज्याची इच्छा आहे त्यांना आत्तापासून केली तरी चालेल, कारण
मित्रांनो नोंदणी चालू आहे, ज्यांनी गाड्या लांबून किंवा जवळच्या आसपास गाड्या होत्या, पण लॉट्स कधी पाडणार तुम्ही? आदल्या दिवशी पाडणार का ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी लॉट्स पाडणार आहे?
ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशीच लॉट सगळ्यांसमोर पाडण्यात येतील.
नोंदणी किती वेळेपर्यंत चालू राहणार लास्ट?
नोंदणी लास्ट 12पर्यंत.
12 वाजेपर्यंत.
12पर्यंत.
मित्रांनो लास्ट नोंदणी 12च्या पुढे अजिबात नोंद करून घेणार नाहीत.
हे आपलं 10च्या पुढं नोंदणी 700 रुपये होणार.
10च्या पुढं. आणि 10च्या आधी किती आहे?
10च्या आधी 500.
10च्या आधी 500 मित्रांनो, आणि 10च्या पुढं 200 रुपये वाढ केलेली आहे. मित्रांनो बघा, अजून बैल मालकाला चांगली संधी दिली आहे. का तर बैलगाडी आसपास एक आदत एक बैल, का तर लई ठिकाणी एक आदत एक बैल मैदान होत नाही. तर सुर्लीकरांनी एक डिसिजन घेतले की आपण वेगळं काहीतरी करूया. मित्रांनो खरोखर यांनी वेगळं केले का तर बैल बारक्या बैलासनी बी संधी पाहिजे पळायला, कोणाच्या धमक आहे ती पण दिसणार आहे आपल्याला मित्रांनो 28 तारखेला. दादा आपल्यासमोर, दादा दादा बैलगाडी संघटनेनुसार हे मैदान पार पडणार आहे का?
हो, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पडणार.
पडणार. मग जेव्हा एकदा गाडी पळत दुसऱ्यांदा गाडी पळणार नाही?
नाही पडणार.
तुमच्यानुसारच केलं.
हो.
निकालाचं कसं करणार तुम्ही?
निकाल काय असेल तो अंतिम राहील.
अंतिम.
हां.
मित्रांनो निकाल अंतिम राहणार आहे, म्हणजे निकाल जर काय थोडा प्रॉब्लेम आला तरी थर्ड अंपायरकडे जाऊन निकाल ती देणार आहे. म्हणजे कुठल्याही बैल मालकावर अन्याय होऊन देणार नाही ते. का तर सूर्ली गावामध्ये अनेक मैदानं भरतात आणि चांगले चांगले मैदान इथं पार पडतात. का तर मित्रांनो फाटी फाटी अजिबात दगड नाही, म्हणजे बैलाला लागण्याची शक्यता अजिबात नाही आहे. का तर लई ठिकाणी बारीक असतं किंवा फुटफुट असतो, इथं फुटफुट अजिबात नाही आहे मित्रांनो. मित्रांनो आपण फाटीचा व्हिडिओ पण टाकणार आहोत. आणि दादा कसं म्हणजे कसं नियोजन केलं, किती दिवस झालं तुम्ही नियोजन करताय?
नियोजन काय आता 4-5 दिवस झालं चालूच आहे, म्हणजे हे तास वगैरे करून घेतले.
फाटी एकदम ॲक्युरेट आलं, म्हणजे फाटी तुम्ही इकडे तिकडे अजिबात केलेली नाही आहे किंवा अजिबात उराटी बराटी एकदम योग्य आहे.
नाही.
कसं डिसिजन घेतलं की ह्याच फाटीवर मैदान चांगलं होईल, म्हणजे पहिलाच नाही अडचण
मागल्या वेळी पण आपण ह्याच फाटीवर एक आदत एक बैल भरवलेलं, त्यामुळे ह्यांदा पण इथंच घेतलं.
ह्या जरा मित्रांनो मागच्या वेळी ह्या फाटीवर एक आता एक बैल झाला होता आणि अतिशय सुंदर पहिला पाठ, कुठल्याही बैलावर आणि कुठल्याही मालकावर अन्याय झाला होता. असं सुर्लीकरांचं प्रेम आहे बैल मालकांवर. खरोखर मित्रांनो लास्ट रात्रंदिवस झटत असतात का तर मैदान घ्यायची शोभा गावाची शोभा वाढवायची मित्रांनो ह्यांचं काम असते. प्रत्येक गावाचं असते की आपल्या गावात मैदान भरावं, पण त्या मैदानाला गालबोट लागलं नाही पाहिजे. असं प्रत्येक गावाचं असतं की आज तसं सुर्लीकरांनी आपल्याला घडवून दिलं की एवढं आज एवढं छोटंसं गाव आहे, पण त्या गावामध्ये बैलगाडी क्षेत्र भरते म्हणजे नामांतिक. 51,000 आहे मित्रांनो, 51,000 आहे. तर मित्रांनो 51,000 आणि प्रत्येकाला 2 ढाली त्या, म्हणजे एका मालकाला कुठल्या एक ढाली का तर ह्यांनी आयोजित कसं कसं केलं नियोजन, काही 2 ढाली द्यायच्यात.
काय होतं, आदत बैलवाल्या नाही तर इथं ढाल मिळत नाही, ती आपली नाराजगी होती. त्यापेक्षा आपण दोन दोन ढाली ठेवलेली.
दोन दोन ढाली केले ते म्हणजे काही ठिकाणी एकच ट्रॉफी असते, त्यामुळे दोन्ही मालकाला भेटलं पाहिजे.
दोन्ही मालकांना पण जरा आनंद झाला पाहिजे.
आनंद झाला पाहिजे. किती फूट आपले राहील रुंदी?
रुंदी आपली अशी रुंदी 15 आहे आणि पल्ला आपला 800, 800,
हां.
750.
750, 750.
मित्रांनो, लांबची रुंदी आहे ती 15 फूट आहे आणि जी त्यांचं अंतर आहे ती 750 ते 800 फूट आहे मित्रांनो. म्हणजे बैलासनी पळायला त्रास होणार नाही का तर मित्रांनो 800-900 आदतला असतो, थोडा बैल जरा दमन असतो, त्यामुळे कुठल्याही मालकाला अडचण येणार नाही मित्रांनो. खरोखरच मैदानाला शोभा वाढण्यासाठी सगळ्यांनी आलं पाहिजे मित्रांनो. प्रत्येक गावामध्ये बैल घेऊन गेले पाहिजे. तर कसं असतं मित्रांनो, जिथं गाड्या जमल्या पाहिजे तिथं शोभा वाढत असते मित्रांनो. खरोखर ना एकदम सुंदर मैदान पार पडणार आहे. एक आता एक बैल 51,000 बक्षीस आहे मित्रांनो. आणि सर्वांनी नोंदणी चालू करून द्या. नोंदणी कशी म्हणजे किती वेळपर्यंत संध्या म्हणजे एनी टाईम नोंदणी चालूच आहे, त्यात काही विषयच नाही. म्हणजे नोंदणी किती पण ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी तुम्ही लॉट्स पाडणार आहे?
हो, ज्या दिवशी मैदानातच लॉट पाडले जातील सगळ्यांचे.
पडले जाते मित्रांनो. खरोखरच येण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, आबाळ काही काही वेळा आबाळ येतं, पण लवकर तुम्ही इच्छिला तर आपल्याला 5 ते 5:30ला फायनल बघायचं आहे. सकाळी मैदान किती वाजता चालू होईल?
सकाळी मैदान 10 वाजता बरोबर चालू करण्यात येईल.
मित्रांनो, 10 वाजता मैदान चालू करण्यात येणार का तर पावसाचं वातावरण कधी पाऊस येऊ शकतो सांगता येत नाही. का तर आता वळीचा पाऊस मित्रांनो सांगू शकत नाही. लांबून गाड्या त्यांना एक विनंती आहे की लवकर येण्याचा प्रयत्न करा, लवकर गाड्या नोंदणी करून घ्या आणि ह्या मैदानात शोभा वाढवा मित्रांनो. आपल्यासमोर कमिटीने दोन शब्द बोलले, आपल्याला हे पत्र बोलवलं, त्याचं मनापासून धन्यवाद.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
Abhishek.
नका समजू आम्हा, समजू आम्हा.